आता पुरुषोत्तम भाऊ आपला येणार आहे थोड्याच वेळामध्ये चिवडा आणि नड्डे घेऊन. तिकडे घाल्या आपला चरत आहे, बोलवला. आता लय भूक लागली होती म्हणून पुरुषोत्तम भाऊले म्हणलं या म्हणलं तू हे घेऊन, चिवडा घेऊन. कुठे फोन आलता?
काय रे?
लवकर म्हणे पंप लावायचा आहे ना.
त्या बुडा कुठं?
चिवडा घे ना.
त्या बुडा बे.
तर फायनली पुरुषोत्तम भाऊचं आता आगमन झालेलं आहे चिवडा घेऊन मस्तपैकी. नड्डे गिड्डे आहे मस्तपैकी. पुरुषोत्तम भावाला आता 4 किलोमीटरहून चिवडा घेऊन मस्तपैकी आपल्यासाठी. तर निखिल भाऊले घेतला काल त्यांच्या.
पुण्यात गेल्यावर हे जे दूर व्हिडिओ काढते का तू?
काय होत नाही, मस्तपैकी लाईट येते.
व्हिडिओ काढते का?
ना ना.
लागले असे.
आता पुरुषोत्तम भाऊ आपला येणार आहे थोड्याच वेळामध्ये चिवडा आणि नड्डे घेऊन. तिकडे घाल्या आपला चरत आहे. हे मस्तपैकी म्हैस नाही का आता पाण्यात बसलेली आहे. हे वा, पुरुषोत्तम भाऊले बोलवला. आता लय भूक लागली होती म्हणून पुरुषोत्तम भाऊले म्हणलं या म्हणलं तू हे घेऊन, चिवडा घेऊन. तर थोड्या वेळामध्ये भेटू आपण. तर फायनली पुरुषोत्तम भाऊचं आता आगमन झालेलं आहे चिवडा घेऊन मस्तपैकी. नड्डे गिड्डे आहे मस्तपैकी. तर काय म्हणते पुरुषोत्तम भाऊ, तिथंच बसायचं का कुठं बसायचं? ये निकल्या ये ना. तर पुरुषोत्तम भावाला आता 4 किलोमीटरहून चिवडा घेऊन मस्तपैकी आपल्यासाठी. तर
कोण काहीच तर नाही राहिलं.
चारा चारा आहे ना, चरते म्हशी कशी आहे. घे खोल.
कोण आहे बे?
कोणीच नाही, घे.
शेतकार पण नको मला पाहू दे.
अगं व्हिडिओ शूटिंग होऊन घेता.
काय
यूट्यूबवर टाकाली हो घे. निखिल भाऊले घेतला काल त्यांच्यामध्ये.
टाकते याच्यावर आता.
घे हा.
मागजे माझ्याकडे.
हा, माईक ना आणला.
खिशात काय?
काहीच नाही खिशात. असंच आहे. नदीला पाणी नाही आलं आहे ना. घे ना, खोल खोल ना रे.
मासरी पकडते का?
कुव्या आहे ना कुठं?
इथं.
तेवढी काय?
हा, काय 1-1 किलोच्या मासरी आहे, पकडते का?
गर पाहिजे.
पाण्यात असून.
हो.
दिसते का?
हो.
हो रे.
तू बस ना यार, बस ना तू.
आताच पहिली ना.
इकडं आहे हो, त्या दिवशीच नेलं आहे ना भिकू भाऊच्या पोरानं.
किती?
लय नेल्या, दोन तीन नेल्या.
हो, 2 किलो नेले त्यानं.
काय ना गळा ना.
शिडी आणली 12.
गळाली सापडती गराली.
त्यानं.
केवढ्याला नेले?
हा.
केवढ्याला नेले?
घे
अर्धा किलो.
कुठं बे, कुठं दिसते?
हे इथंच राहते दारीवर.
पाहू बरं आपण, दिसते का दादा?
दिसत नाही रे.
धसून पाय ना.
दिसत नाही.
काय आले भोकारे धसून काय आले
हा.
दिसत नाही.
ते धसून पाय ना.
चमन चटणी, चमन चटणी होई तो.
नड्डे कोणते आणले का तू ना?
आणि हे पंगू लवडा होय.
का चिवडा आणला का तू ना गदाडा?
हे मुलवडा पाय.
का अबे माई मोटार चालू होती बापू, म्या पहिले डायरेक्ट वावरात गेलो ना, हरभऱ्यातून पाणी निघत आहे, मग निघलं.
चिवडा आण. हा, धर बरं. हा, अगं पण तू ना याच्या पाचचा चिवडा कोणा आणला मग?
हे
तू मोठावर होता तर संजू भाऊच्या पोरा पाचचा.
बंद होतं ना, म्हणून त्यातून काय इकडे गेलो मी.
संजू भाऊ पोट मस्त बनवते याला, एक नंबर चिवडा बनतो. मी त्या दिवशी घेतला होता ना. दे रे पुढे शिर बाबा.
आणि मग
गेलं का? चल, मला जायला लागते लवकर घराकडे.
काय ले
त्याचा बुडीचा फोन आलता ना.
काय ले बे,
मा बुड्याला फोन आलता,
त्याच्या बुडीचा फोन.
काय ले?
लवकर येतो म्हणे, पंप लावायचा आहे ना.
त्या बुडा कुठं
चिवडा घे ना.
आहे? त्या बुडा बे.
वा.
हा
हे बघ, हे बघ, हे तशी छेडी ते बघ, हे बघ.
हेवाल कोणाचं वाटतो यांनी छेडी नसतो.
हो ना, थडीवरच वावर आहे तर थडीवर नाही टोकून काय.
तर काय म्हणता पुरुषोत्तम सांगा.
काहीच नाही, चिवडा का मस्त.
नड्डे आणले.
हा हा वावरात बोल ना.
हो गे होय. चप्पल काढणं होईल त्या धारेपाशी.
तर चिवडा झाला आता खाऊन मस्तपैकी. आता आलो आम्ही, आता पाणी प्याले. होय ना दोस्त ना?
होई ना, धारेपाशी होई ना. हा,
<laughs>
दसणं चप्पल काढणं होई ना तिथं धारे, ते
होय बे, कुठं जा
काहीच नाही. होय ना का?
धारेवर होईना.
फसलं म्हणजे मी तर
नाही फसत.
काहीच ना बसत. दर इथंच पिऊ काटावर.
चप्पल काढायला धारेवर जायचं तिथं जेवायला.
काटावर हे बसू. थांब, मोबाईल ठेवा लागतो असा इथं.
कुठे जायचं का?
हे धारेवर नाही फसत.
पसंत नाही ना एवढं ते चाललं जाईल नाही.
कुठं फसते? फसतच नाही ना.
नाही फसत. कसं फसून का वाळू आहे इथे बघ.
म्हणजे एवढं धारेवर आहे का? इतकं बाहेर पाणी आहे.
हा.
त्याची उडी टाकून पाहिजे रे. हा टाकून तर पाय.
हा.
म्हणून चांगली आहे मग. याले आता बाहेर निघूच नाही तेव्हा आपण गोटी टाकू आता.
गोटी मारते का?
बाहेर निघाले आला का आता गोटी टाकू.
चल जाऊ आता निकित भाऊ घराकडे.
किती वाजले रे?
ते दुसरा करप होय हा पाय.
हो, ह्या दुसरा होय.
का थोस होय?
नाही नाही, दुसरा होय ह्या.
हा.
दुसरा होय ह्या. माणूस बदलला ना.
हा, नाही रे, थोस होय तेव्हा झोपून आहे ती.
हे दोघं जण होते ना रे, हे दुसरं होतं ना एक.
नाही, दुसरं नाही.
नाही नाही, हे दोघं जण होते ना पहिले.
तर पुरुषोत्तम भाऊचं झालं आता पाणी वगैरे पिऊन पूर्ण.
तिथं उडी टाकून पाहिजे एक.
तिकडे लय पाणी आहे.
स्वर्गात गेल्यासारखं लागते तिथं उडी टाकली का.
त्यांना मासुऱ्या कुठं पकडल्या होत्या?
ह्या इथं.
हे इथं ह्या दारीवर.
ह्या का पलीकडल्या?
ह्या ह्या ह्या.
ह्यावाल्या. चाल का मायवाले हले कुठे गेले का पाहून येऊ का मी? नाही नाही नाही, ते सोडून बोल.
हे कसं आहे
त्याच पाहिजे. यो यो चाल मग आता झालं. चाल मग जातो आता.
निकल्याचे पहिले कुठे?
पोयामुळे.
नाही बा, आपल्याला नाही जमत.
हा हा
ह्या म्हशी होय कोणाच्या?
म्हणजे
विचार बरं कोणाच्या होतं पा रोई घडी नसवायची सवाला.
कुठं आहे का?
हे बा हे बा तारा बारा.
बहुतेक ह्या म्हशी दौलत करायच्या असं.
हो. दिसन का? हो दिसला. दौलत करायच्या ना म्हशी त्या.
हां, त्या रोडवर
भक्कम लोक आहे पाहिजे आहे म्हशी तिथं, कारण की तिथं हे आहे ना,
झाडे आहे.
बोबापुरात ना लय जणापाशी म्हशी.
डेअरी झाली ना तिथं.
आणि ह्या रोडच्या वावरात आहे ह्या रोडले बंडा
कोण्या का?
हो हो, बंड आहे.
तो कोणाचा त्याचा सुनबे ह्याच कोणते आणि एवढ्या
हे येतच आहे एवढ्या.
पण त्या म्हशी याच्या न त्या ह्यावाल्या म्हशी इकून येते, इकून थोडी येते आहे का नाही रे?
इकून नाही येत, इकून येत.
इकून येते गावातल्या म्हशी होय. गाय गिना त्याच्या म्हणजे बा एक जांभी.
हे आलं नाही एवढ्या दूर फेकत फेकत, पण याला काही नाही लागले.
कोणाल्या
ह्या पोट्याला किती लागले रे त्या दिवशी?
कोण्या
लय लागल्या.
त्या दिवशी
त्या दिवशी लय लागले त्याले दोन
झोपते आता जाणू वावरा.
इकल्या का?
भोकात विकते ते, घरीच दाखते.
हां,
विकासाठी थोडी पकडते ते मला. विकासाठी काय पकडत, घरीच दाखवले.
मला वावरात जाऊन का करायचं, एक भरात तण कापणे आणि करंट लावणे.
व्हिडिओ व्हायरल का होईल का आपला?
उद्या.
हा.
उद्या.
व्हायरल नाही होऊन जाऊन राहिला व्हिडिओ.
ते सोबतेले म्हणा, ये नाही इकडं म्हणा.
तू का म्हणे त्याले असं करते, मस्त हल्ले देऊन दे त्याले.
कोण्या? राखण देत जाऊ.
हल्ले मल्ले जाऊ दे भोग कधी गेले तर.
काऊन?
चालेल झाले.
भले रस्ते एक नंबर हे आहे का?
मुर्राची न्यूज झाली पाहिजे मग.
कोणती?
ते हल्ले.
हले ना, हा. चल. आता सरळ घराकडे जायचं मस्तपैकी. उद्या पण येऊ आता इकडेच आपण. चलो. निखिल भाऊचे बैल आले आता. पहा कशा चालल्या मस्त शिस्तीत म्हशी. असं शिस्तीत चालल्या पाहिजे मस्तपैकी. आता चारा झालं, पाणी झालं, सगळं झालं. आता डायरेक्ट घराकडे निघालो आपण. वेळ झाली आता 4:30 वाजता. घरी जातो रे आपल्याला आरामात 5-6 तर वाजतेस. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.